भारतात महाशिवरात्री पर्वाला शिवपार्वती विवाहाच्या नावानं ओळखतात आणि लोकांना वाटतं की महाशिवरात्री म्हणजे शिवपार्वतीचं लग्न आहे. आजकाल आपण सोशल मीडियावरती जे व्हिडिओज आणि रील्स बघतो त्यावरून लोकांना ते खरं वाटतं, पण हे खरं नाहीये. शिवपार्वती यांचं लग्न फाल्गुनमध्ये नसून मार्गशीर्षमध्ये झालं होतं. शिवपुराणानुसार शिवपार्वती यांचं लग्न मार्गशीर्ष महिन्यातल्या कृष्ण पक्ष द्वितीयेला झालं होतं.
नमस्ते, Miss Sneha आणि आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीची पौराणिक कथा काय आहे, म्हणजेच महाशिवरात्री का आणि कधीपासून साजरी केली जाते. पूर्व काळामध्ये श्री विष्णू त्यांच्या पत्नी लक्ष्मीसोबत विश्राम करत होते. त्यावेळेला ब्रह्माजी तिथे आले. तेव्हा श्री विष्णूंचं त्यांच्याकडे लक्ष नव्हतं. याचा राग ब्रह्मदेवांना आला आणि त्यांच्यामध्ये मी श्रेष्ठ म्हणून भांडण सुरू झालं. ब्रह्माजी म्हणाले, मी तुझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे, तरीही मी इथे आल्यावर तू गर्वाने तसाच विश्राम करत आहेस. ब्रह्माजी म्हणू लागले, मी तुझा बाप आहे, मी तुझा जनक आहे, मी सर्व सृष्टीची उत्पत्ती करतो. तेव्हा विष्णूजी म्हणाले, तू माझ्या नाभिकमलातून उत्पन्न झालेला आहेस, मी तुझा बाप आहे. आणि दोघं लढू लागले. दोघांचं भांडण सुरू झालं. दोघंही एकमेकांवर शस्त्रांनी वार करू लागले. या युद्धामुळे देवतांमध्ये हलचल तयार झाली. ते घाबरले आणि त्रिशूलधारी भगवान शिव यांच्याजवळ गेले आणि त्यांना सगळी व्यथा सांगितली. भगवान शिव त्यांच्या सभेमध्ये पार्वती देवीसोबत सिंहासनावर विराजमान होते आणि स्मितहास्य करत होते. देवतांच्या आग्रहाखातर ते नंदीवर सवार होऊन तिथे गेले आणि त्यांना पाहिलं तर दोघे एकमेकांना मारण्यासाठी तयार होते. तेव्हा ते युद्ध शांत करण्यासाठी महादेवांनी तिथे एक महाअग्नितुल्य स्तंभ तयार केला आणि त्याच्याजवळ भगवान विष्णू व ब्रह्माजींना उभं केलं. त्यामुळे त्यांची शस्त्रे शांत झाली.
ब्रह्मा आणि विष्णू यांची शस्त्र शांत झालेली बघून महादेवांनी त्यांच्या परीक्षा घेतल्याचा निर्णय घेतला. भगवान विष्णू यांनी शुक्र रूप धारण केलं आणि हे पाहण्यासाठी ते जमिनीच्या दिशेने निघाले. ब्रह्माजींनी हंस रूप धारण केलं आणि ते वर्षा दिशेने पाताल लोकांमध्ये निघाले. विष्णूजींना स्तंभाचा अंत मिळाला नाही आणि ब्रह्माजी यांनी खोटं सांगितलं की स्तंभाचा अंत भेटला म्हणून. ब्रह्माजींनी छल केला आणि भगवान शिव यांच्यासमोर खोटं बोलले.
प्रसन्न होऊन भगवान शिव भगवान विष्णू यांना बोलले की तुम्ही खरं बोलत होता, तुम्हाला माझ्या समानतेचा अधिकार मी देतो. ब्रह्माजींनी छळ केला, त्यामुळे महादेव खूप क्रोधित होते. त्यांनी आपला तिसरा डोळा उघडून त्रिनेत्राने भैरव प्रकट केला आणि त्याला आज्ञा दिली की त्यांनी तलवारीने ब्रह्माजींना शिक्षा द्यावी. भैरवाने ब्रह्माजींचे केस पकडले आणि त्यांचे पाचवं डोकं कापलं. ब्रह्माजी घाबरले. त्यांनी भैरवाचे पाय पकडले आणि क्षमा मागितली. हे बघून श्री विष्णूंनी भगवान शिव यांना प्रार्थना केली की तुमच्याच कृपेमुळे ब्रह्माजींना पाचवं डोकं भेटलं होतं, आता तुम्ही त्यांना क्षमा करा. तेव्हा भगवान विष्णू यांनी अग्निप्रमाणे सोडून दिली. तेव्हा भगवान शिव बोलले, तू प्रतिष्ठा आणि ईश्वरत्व दाखवण्यासाठी छळ केला आहेस, कट केला आहेस. मी तुला शाप देतो की तू सत्कार, स्थान आणि उत्सव यापासून वेगळा राहशील. तेव्हा ब्रह्माजींना त्यांच्या चुकीची आठवण झाली. भगवान शिव यांचे पाय पकडून त्यांनी माफी मागितली आणि निवेदन केलं की माझं पाचवं डोकं मला परत द्यावं. तेव्हा महादेव म्हणाले, जगाची स्थिती बिघडण्यापासून वाचवण्यासाठी पापी यांना दंड द्यावा लागतो, कारण लोकांना त्यांची मर्यादा माहिती असायला हवी. मी तुला वचन देतो की मी तुला आशीर्वाद देतो की तू गणांचा आचार्य राहशील आणि तुझ्याविना कोणताही यज्ञ पूर्ण होणार नाही. त्यानंतर ब्रह्मा आणि विष्णू दोघांनी भगवान शंकरांना प्रणाम केला आणि त्यांची पूजा केली आणि त्यांची सेवा केली. भगवान विष्णू आणि ब्रह्माजी यांनी शंकराची पूजा अर्चा केल्यामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. तेव्हा महादेवा बोलले की तुम्ही जी पूजा अर्चा केली आहे त्याहून मी प्रसन्न झालो आहे. हा दिवस शिवरात्रीच्या नावाने प्रसिद्ध होईल. ह्या दिवशी जो मनुष्य माझे लिंग अर्थात निराकार रूप किंवा मूर्ती जे रात्रंदिवस निराहार राहून चांगल्या भावाने पूजा करेल तो माझा परमभक्त होईल. अशा प्रकारे शिवलिंग अर्थात शिवाचा निराकार रूपाची उत्पत्ती झाली, म्हणून त्याला शिवरात्री.